उद्धव ठाकरे दलित विरोधी आहेत असा खळबळजनक खुलासा करण्यात आल्यानं महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप झाला आहे. उद्धव ठाकरे यांनी कर्तृत्ववान दलित महिला नेत्यावर अन्याय केला असल्याची माहिती पुढे आली आहे. आता ही माहिती नेमकी कोणी पुढे आणली आहे आणि त्या दलित महिलांनी त्या कोण आहेत त्याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आमच्या Galli Te Delhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अलीकडेच काँग्रेस पक्षाची साथ सोडून शिवसेनेत सामील झालेल्या मिलिंद देवरा यांनी उद्धव ठाकरे यांच्या बाबत मोठा गौप्यस्फोट केला आहे. मिलिंद देवरा म्हणाले आहेत की, मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ काँग्रेस पक्षाच्या वर्षा गायकवाड यांना जाऊ नये म्हणून उद्धव ठाकरे यांनी फिल्डिंग लावली. मुंबई दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघ हा खुल्या प्रवर्गासाठी आरक्षित आहे आणि या लोकसभा मतदारसंघातून वर्षा गायकवाड यांना तिकीट दिल्यास त्या दलित असल्यामुळे त्यांचा पराभव निश्चित आहे, असं उद्धव ठाकरेंनी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना पटवून दिलं. मिलिंद देवरा यांच्या या गौप्यस्फोटानंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून दलित समाज बांधवांकडून उद्धव ठाकरे यांच्यावर मोठ्या प्रमाणावर टीका करण्यात येत आहे. दलित समाजाच्या नेत्यांकडून सुद्धा उद्धव ठाकरे यांचा निषेध करण्यात येत असून लोकसभा निवडणुकीच्या मतदानात याचा फटका उद्धव ठाकरे गटाला व महाविकास आघाडीला बसण्याची शक्यता आहे. या समाजातील भाजप विरोधी मतं महाविकास आघाडीला मिळण्याची शक्यता होती. मात्र या प्रकारानंतर दलित समाजात असंतोषाचे वातावरण असून महाविकास आघाडीला मिळणारं हे मतदान वंचित बहुजन आघाडीकडे शिफ्ट होण्याचा अंदाज आहे. दलित व इतर अनुसूचित जातींचे प्रतिनिधित्व करणाऱ्या वंचित बहुजन आघाडीसोबत जागा वाटपाच्या चर्चेत उद्धव ठाकरे गटाने अन्याय केला असल्याची भावना दलित समाजामध्ये असून मिलिंद देवरा यांच्या या गौप्यस्फोटानंतर दलित समाजाचा रोष आणखी वाढला आहे. याआधी सुद्धा उद्धव ठाकरे यांच्याकडून दलित समाजाच्या नेत्यांचा अपमान करण्यात आला होता, अशी भावना समाजाच्या मनात निर्माण झाली आहे. अलीकडेच उद्धव ठाकरे गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी नवनीत राणा या दलित महिला खासदारांवर अश्लील पद्धतीने टीका केली होती. उद्धव ठाकरे व त्यांच्या निकटवर्तीय नेत्यांकडून दलित नेत्यांचा व दलित समाजाचा सातत्याने होणारा अपमान उद्धव ठाकरेंच्या विरोधात जाण्याची शक्यता निर्माण झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातील मतदान पार पडलं असून आणखी चार टप्प्यातील मतदान बाकी आहे. या चार टप्प्यात अनेक असे मतदारसंघ आहेत जिथे दलित मतदान निर्णायक भूमिकेत असतं. उद्धव ठाकरेंच्या दलित विरोधी भूमिकेमुळे आता त्यांना याचा मोठा फटका बसणार अशी चिन्ह आहेत. उद्धव ठाकरे यांच्या दलित विरोधी मानसिकतेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.